सातारा येथील रयत सेविका श्रीमती सुरेखा यांच्यावर झालेल्या महिला अत्याचार विरोधात श्रीमती पवार शिवसेना उपजिल्हा प्रमुख सौ मोरे संजय गांधी निराधार समिती सदस्य सातारा सौ तेजश्री यादव महिला संघटिका सातारा शहर सौ नीताताई लोंडे कराड दक्षिण तालुका प्रमुख या शिवसेना महिला आघाडी यांनी रयत शिक्षण संस्थेचे जवळ सुरू असलेल्या उपोषणस्थळी भेट देऊन विचारपूस केली यावेळी दाते यांनी आपल्यावर संस्थेकडून वेळोवेळी अन्याय झाला आहे याबाबत अनेक वेळा तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही असे सांगितले यावेळी श्रीमती दाते यांनी आपल्या मागणीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावे निवेदन दिले आहे यामध्ये मुख्यमंत्री यांनी लक्ष देऊन मला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती सुलोचना पवार व मीनाक्षीताई मोरे यांच्याकडे केली आहे सुलोचना पवार शिवसेना सातारा उपजिल्हा प्रमुख आम्ही रेज शिक्षण संस्थेच्या ऑफिसजवळ साताऱ्याच्या आलेलो आहे इथे टाईप असलेले आहेत अमरुण उपोषण करत आहेत त्यांच्यावरती आतापर्यंत झालेला जो महिला अत्याचार आहे त्याचं त्यांना व्हिडिओ फुटेज संस्थेकडून हवा आहे आणि ते ते लोक त्यांना देत नाहीये दुसरी गोष्ट की तो अत्याचार त्यांच्यावरती घडला त्याच्यावरती या महिलेनी आवाज उचलला म्हणून तिची बदली करण्यात आली आणि पुन्हा सुद्धा ती आपली केस मागं घेत नाहीये म्हणून डायरेक्टली तिचा तिथं धमक्या दिल्या ताई बरोबर ना धमक्या दिल्या त्यांना की मुख्याध्यापकांनी की तुमचं घातपात करेन तुम्हाला असं करेन तुम्हाला तसं करेन अशा पद्धतीचं त्यांना दिवसण्यात आलं आमचं म्हणणं एवढंच आहे शरद पवारजींना कारण ते इथून त्या दिवशी गेले तरी सुद्धा तुमच्या संस्थेतली एक महिला तुम्हाला दिसत नाही जी आता अत्याचाराच्या विळख्यात आहे तर तुम्हाला असं वाटत नाही का तिची जी मदत करावी म्हणून उगच कशाला आम्ही महिलांच्या बाबतीत ता, सह काय म्हणतो त्याला खूप तयार संरक्षण करतो वगैरे हे आम्हाला कुठेही दिसत नाही आम्हाला अपेक्षा आहे आम्ही मागणी जी आहे ती आमच्या देसाई साहेबांपर्यंत साताऱ्याचे पा, पालकमंत्री व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचू आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न नक्की करू या शिक्षण संस्थेच्या अनेक महिला आहेत ज्या बदलीच्या भीतीने निलंबनाच्या भीतीने आणि घातपाताच्या भीतीने पुढे येत नाहीयेत तर जर त्यांना न्याय मिळायची ह्या ताईंनी पहल केलेली आहे तर आम्ही त्याचं समर्थन करतो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारण न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका